तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी बकासुर पैरा आज कोण आहे आणि गटपास झाला की नाही, तसंच रणजित निंबाळकर सरांचा सुंदर चा पैरा कोण आहे आणि गटपास झाला की नाही, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक 5 जून 2024 आज चिंचणी येथे भव्य दिव्य सोनहिरा केसरी हे मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी बकासुर देखील आला आहे आणि रुस्तम हिंद केसरी बकासूरचा आज पायरा आहे फाजीलराव. आणि आत्ताच गट क्रमांक 16 मध्ये बकासुर आणि फाजीलरावने गट पास केला आहे आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरले आहेत. तसेच रणजित निंबाळकर सरांचा सुंदर देखील आला आहे आणि सुंदरचा पायरा आज बलमा आहे. तर आत्ताच गट क्रमांक 13 मध्ये सुंदर आणि बलमाने गट पास केला आहे आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरले आहेत. तर तुम्हाला अपडेट कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.